या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरातील जिजामाता उद्यान परिसरात असलेल्या कचरा कुंडीला भीषण आग लागलेली आहे. थेट दृश्य पाहताय आपण. ही घटना वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीची आहे. फक्त Todaysamacharच्या प्रेक्षकासाठी आम्ही दाखवतोय खास दृश्य हे. थेट सर्वात मोठी शहरातील बातमी आहे. मोठी घटना उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये. थेट पहा.